या निवडणुकीत ही विश्वासघात केला. विश्वासघात करण्यापेक्षा आमची स्पष्ट भूमिका आहे. सरळ तुम्ही स्पष्ट सांगितलं असतं की तुमचं आमचं जमणार नाही, आम्ही ह्या निवडणुकीमध्ये भाग घेत नाही. तुम्ही उमेदवार देऊन समोरच्या पार्टीला गाफील ठेवताय.
विचित्रच घडलं की 400 मतांना पॅनल जातोय, मग नेमकी झाली गद्दारी कुठं?
पण त्यांना आत्मपरीक्षण करायची गरज आली. सरपंच आपण करतोय आणि तो सरपंच 2 वर्षात निघून जातोय.
प्रकाश तात्या पाटील यांना सुशिक्षित चेहरा कधीही चालत नाही. त्यांना आजपर्यंत अंगठं बहादूर चालते, त्याच्यामुळे
सर्व तरुण पिढी जी पोर आहे ती फक्त आबाच्या मागं असणार. एक मी फक्त आबाचं काम करणार, अभिजित पाटील आमच्या.
त्यांनी वाबाडे काढले इतरांचे, त्यांनीच आत्मपरीक्षण करायला पाहिजे की आपण ज्या व्यक्तीवरती टीका करतोय त्या आज गेली 30-40 वर्ष आपण टीका करतो, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसायचं.
सकाळ उठून सोशल मीडियावर वेगळेच फोटो पडायला लागले. आदरणीय तात्याने त्यांचं
परंतु हा झोपेत दोंडा घातलेला आहे. बघा, आम्हाला प्रश्न पडतोय काय लाग्या बंद आहेत? तुमची 2000 कोटी रुपयाची पतसंस्था आहे, तुम्ही आज
तेच म्हणणं आहे, 40 वर्षाच्या विरोधकाला तुम्ही एका दिवसात मॅनेज झाला.
आणि त्या चिलारे दोघींचं एकमेकाविरोध होता की कोणाकडे जास्त, पण त्यांना जाणवायला लागलं की आता ही जी माणसं आहेत ना ती त्या वडाच्या झाडाखाली जाऊन बसायला लागली.
पुढं केलं जातंय आणि त्यांना पुढं करून त्यांना अंधारात ठेवून तुम्ही जर काय वेगळी
एका बैठकीत बसून एका ताटात जेवून जर तुम्ही अचानक विश्वासघात करून जर धक्का देत असाल,
पुढं वलं वाळलं झालं तर ठीक होतं, पण ज्येष्ठांनी असं केल्यावर ह्या नवीन तरुण मंडळीनं काय करायचं? मग गावात आता कालपासून वेगळाच मेसेज गेलाय.
असं म्हटलं जातं की राजकारणामध्ये कधी कोण कुणाचा मित्र अथवा शत्रू नसतो. हे समीकरण गेल्या 3 दिवसांपूर्वी पंढरपूर तालुक्यातील तुंगत या गावामध्ये सोसायटीच्या निवडणुकी मात्र सभेत संपन्न झाले आणि ते प्रकरण हे यामध्ये दिसून आलं. नक्की घडलं काय ते आपण जाणून घेणार आहोतच. तत्पूर्वी गेल्या 40 वर्षाहून अधिक काळात एकमेकांचे कट्टर विरोधक असलेले या निवडणुकी झाल्यानंतर एकमेकांना हस्तांदोलन करत किंवा गळ्यात गळे टाकले असल्याचं चित्र किंवा फोटो समोर आलं. खरं तर या गावामध्ये एकमेकांचे आपण म्हणतो ना उनी धुनी देखील काढलं होते यापूर्वी. एवढंच काय तर या बसस्टँड ठिकाणी एकमेकांचे शर्ट पकडण्यापर्यंत वेळ आली होती. यामध्ये काही लोकांना, विशेष तरुण लोकांना यामध्ये कृती कायम स्वरूपात लक्षात राहण्यासारखी गोष्ट आहे. यामध्ये आता इथं उपस्थित असलेल्या गावातील नागरिक आता आपल्या सोबत आहेत. नेमकं गावातील राजकीय गणित काय काय आहे या पाठीमागचं ते राजकारण हे उपस्थित असलेल्या लोकांकडून आपण जाणून घेणारच आहोत. काय राजकारण काय आहे?
राजकारण हे चांगल्या लोकांनी करायची गोष्टच राहिलेली नाही प्रत्येक वेळेस काय होतंय, जर सामंजस्यपणाने राजकारण झालं तर त्याला ठीक आहे म्हणतात, बरोबर आहे का?
का?
आणि सरळ मार्गी राजकारण झालं त्याला एक मार्क वेगळा असतो. पण जे गुपित राजकारणामुळे गावच्या गाव वेठीस धरलं जातंय, तरुण मुलांना पुढं केलं जातंय आणि त्यांना पुढं करून त्यांना अंधारात ठेवून तुम्ही जर काय वेगळी योजना राबवून जर तुम्ही निवडणूक लढवत असाल तर पुढं भविष्यात तुम्हाला उमेदवार मिळणार नाहीत, चांगले लोक भेटणार नाहीत आणि राजकारणापासून लोक दूर जातील.
की राजकारणात आता ठसा पडला की राजकारणात कुणाच चांगलं झालंय.
काय सोसायटीच्या निवडणुकीत नक्की काय काय घडलं?
सोसायटीच्या निवडणुकीत अभिजित आबा पाटील गट असेल, दिलीप डायरेक्टर असतील, महादेव असतील आणि प्रकाश तात्या पाटील असतील, ह्या सगळ्यांनी मिळून एक पॅनल तयार केला होता आणि त्याच्या विरोधात प्रशांत परिचारक आणि बबनदादाचा एक गट होता. असं समीकरण सुरुवातीला दिसून आलं होतं आणि अशा उमेदवार पण उभा केलं होतं. परंतु जसजशी निवडणूक लागल आणि उमेदवार उभं करतील, उमेदवार फायनल झालं तसं समीकरण बदलू लागलं. वरून असा आदेश मिळायला लागला बऱ्याच नेत्यांना की सत्ताधाऱ्यांना जे सुरुवातीला सत्तेधारी होते प्रशांत परिचारकाचा गट, त्यांना मदत करा म्हणून, आणि हळूहळू हा पॅनल विस्कटित झाला आणि त्याचं रूपांतर असं झालं की एक कडवी टक्कर होती ती एकदम एकतर्फी निघून गेली आणि लोकांना कालपर्यंत आम्हाला असा विश्वास होता की आमचा पॅनल 101 मतानं निवडून येईल, परंतु काल विचित्रच घडलं की 400 मतानं पॅनल जातोय. मग नेमकी झाली गद्दारी कुठं?
बर, एकंदरीत काय वाटतं, 40 वर्ष होऊन गेले, अधिक विरोधक एकमेकांचे देखील असे वाबाडे काढण्या देखील समोर आलं होतं, ते आता विरोधक आता एकत्र झालेत.
काय आहे, आमचे नेते अभिदाबांनी सांगितलं होतं की ज्येष्ठांना सगळ्यांना एकत्र घेऊन तुम्ही त्यांचं मार्गदर्शन घेऊन पॅनल लावा, पार्टी चालू करा. त्याप्रमाणे आम्ही आमचे नेते दिलीप मालक असू द्या, प्रकाश तात्या असू द्या, महादेवभाऊ असू द्या, आम्ही सगळे एकत्र पुढं जसं ग्रामपंचायत होतं तसं सोसायटीला पण होतं आणि उमेदवार पण सगळ्यांच्या मंजुरीने दिलेत. पण निवडणूक होस्तोवर, मतदान होस्तोवर प्रक्रियेत काहीच समजलं नाही. सकाळ उठून सोशल मीडियावर वेगळेच फोटो पडायला लागले. आदरणीय तात्याने त्यांचा परिचारक पार्टीचा आणि बबनदादाच्या लोकांचा सत्कार केला. ती इतकं आश्चर्य आणि म्हणजे धक्कादायक होतं की काय विचारू नका. पण नेत्यांचा आदेश होता की सगळ्यांना मिसळून घ्या, सगळ्यांना बरोबर घ्या. पण आता जुनेच लोक असे करायला लागलेत, आमच्यासारख्या तरुणांनी मागं पुढं वलं वाळलं झालं तर ठीक होतं, पण ज्येष्ठांनी असं केल्यावर ह्या नवीन तरुण मंडळीनं काय करायचं? मग गावात आता कालपासून वेगळाच मेसेज गेलाय. तर आता आम्ही पण इथून पुढं कसं करायचं, काय करायचं, आता हे सगळे तरुण मंडळी ठरवतील आणि पुढचं राजकारण येणार, पुढचं राजकारण अभिदाबांच्या मार्गदर्शनात इथून पुढे चालू राहील.
खरं तर प्रकाश पाटील हे जिल्ह्याचे एक मोठे नेते समजले जातात या गावातून, त्यांनी ह्या प्रकारे अशी आपल्या करतील असं आपल्याला वाटलं होतं का?
खरं तर ज्यावेळेस सोसायटीची निवडणूक लागली त्यावेळेस सर्वांनी एका ठिकाणी बसून चर्चा करून सर्व उमेदवार निश्चित केले. उमेदवारी निश्चित करत असताना कोण ह्या गटाचा कोण त्या गटाचा अशा उमेदवार न देता सर्वांनी बसून सर्व उमेदवार निवडले होते. त्यामध्ये प्रकाश तात्या पाटील यांच्या गटाचेही त्यांनी 4 उमेदवार दिले किंवा हे उमेदवार त्यांचे घ्या म्हणून त्यांच्या बंधूंनी, आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांच्या गटाचे असतील गेले 10-10 15-15 वर्ष झालं त्यांचं काम करतायत. या माध्यमातून आमचे मित्र आहेत समाधान कदम, की हे गेले 10-15 वर्ष झालं पाटील ग्रुप म्हणजे पाटील ग्रुप, ते ग्रुप सोडून अजिबात दुसरे कोणाचे काम करत नव्हते आणि त्यांचीच उमेदवारी त्यांनी टाकायला लावली होती की ज्यांनी पार्टीवर प्रेम किती असावं याचं उदाहरण म्हणजे समाधान कदमकडे बघितल्यानंतर येईल, ते तुम्ही आता बघू शकताय की ते सांगताना सुद्धा आमच्या डोळ्यात पाणी येतं की 10-10, 15-15 वर्ष तुमचं निष्ठेनं काम केलं, त्या माणसाला तुम्ही निवडणुकीमध्ये उभं केलं, त्यानं हातावर गोंधन काढून पाटील नाव टाकलेलं आहे, त्या माणसाला तुम्ही निवडणुकीमध्ये उभा करताय आणि अगोदर 2 दिवस तुम्ही वेगळा प्रचार करताय. बरं, करत असताना तुम्ही कमीत कमी तुम्ही उभ्या केलेल्या माणसांचा तर विचार करायला पाहिजे.
कशामुळे एकत्र झालेत नेमकं काय वाटतंय का याच्यामुळे कशामुळे झाले असतील?
कदाचित त्यांच्या मनात काय मेसेज आहे, ग्रामपंचायतीमध्ये जे काय चालू घडामोडी होत्या, डेप्युटी निवडीच्या वेळेसही असाच विश्वासघात केला, त्यावेळेसही आम्ही त्यावर पडदा टाकला होता की ठीक आहे चला घडून गेला असेल. ह्या निवडणुकीतही विश्वासघात केला. विश्वासघात करण्यापेक्षा आमची स्पष्ट भूमिका आहे, सरळ तुम्ही स्पष्ट सांगितलं असतं की तुमचं आमचं जमणार नाही, आम्ही ह्या निवडणुकीमध्ये भाग घेत नाही. तुम्ही उमेदवार देऊन समोरच्या पार्टीला गाफील ठेवताय आणि अंधारातून 2 दिवस तुम्ही अगोदर प्रचार करून विरोधकांना सहकार्य करताय. यात तर खरं तर प्रचारक पार्टीचा यात काहीच दोष नाही की त्यांचं काम आहे, ते विरोधात काम करणार आहेत, विरोधातले माणसं काढ, परंतु एका बैठकीत बसून एका ताटात जेवून जर तुम्ही अचानक विश्वासघात करून जर धक्का देत असाल तर हे चुकीचं नाही का? आणि इथून पुढची आमची जी भूमिका असणार आहे ती ओनली वन अभिजित पाटील ग्रुप म्हणूनच गावात काम केलं जाईल. याच्यामध्ये कोणालाही सहभागून घेतलंच जाणार नाही की हा फक्त ग्रुप इथून पुढे काम करेल, तो फक्त अभिजित पाटील आमदार साहेबाचं काम करेल. याच्यामध्ये आता तुम्हाला दाखवतो.
खरं तर आता हे आता तुम्ही सांगताय आता तुम्ही प्रकाश पाटील यांचं गोंधळ घालेलं आहे, पण प्रकाश पाटील हे यापूर्वी देखील आता व्हिडिओच्या माध्यमातून समोर आले की त्यांनी विरोधकांवर टीकेची जोड देखील उठवली होती, त्यामुळे आता देखील मग ते एकत्र झाले पुन्हा.
मग आता आमचं तेच म्हणणं आहे, 40 वर्षाच्या विरोधकाला तुम्ही एका दिवसात मॅनेज झाला हो आणि 15-15 वर्ष तुमचे निष्ठावून कार्यकर्त्यांच्यावर तुम्ही अन्याय केला ना, मग का केला अन्याय? तुम्ही उमेदवारी देता हो आणि टायमाला तुम्ही आतनं काय करता हो, ही काय केलं असं आमचं एवढंच म्हणणं आहे ना. आज मी माझ्या वडिलाचं बी नाव टाकू शकत होतो हातावर, पण निष्ठावंत आहे म्हणून मी नाव टाकलं. आज 15 वर्ष झालं, का टाकलं ती मला माहीत आहे ना. मग तुम्ही असं का केलं? आमचं एवढंच आहे फक्त. आता इथून पुढं आम्ही सर्व तरुण पिढीची पोर आहे ती फक्त आबाच्या मागं असणार. एक मी फक्त आबाचं काम करणार, अभिजित पाटील. आमच्या ह्याच्या पुढं काही हे नाही.
यापूर्वी पाटील असेल किंवा त्यांचे कोणी असेल त्यांच्या विरोधातले तू तू मैमे होताना दिसून आले, पण आता मांडीला मांडी लावून बसले आहेत, काय वाटतं?
कसं आहे तर त्यांना म्हणजे प्रकाश तात्या पाटील यांना सुशिक्षित चेहरा कधीही चालत नाही. त्यांना आजपर्यंत अंगठं बहादूर चालते, त्याच्यामुळं <clears throat> एवढं महान नेता येतं गावात कधी एक कॉलेज उभारलं नाही, शाळा उभारली नाही, कारण त्यांना शिकलेली माणसं चालत नाही ती.
त्यामुळे ही गावाची अधोगती आजपर्यंत राहिली. काय घडलेलं नवीन नाही, हे असं कंटिन्यू घडत राहिलेलं आहे पहिले.
यापूर्वी एक बिरोबाची शपथ देखील त्या ठिकाणी घेतली होती असं दिसून आलंय. काय आहे त्या पाठीमागं नेमकं कारण?
प्रथमतः विकास सेवा सोसायटी नंबर 1चं इलेक्शन लागलं तेव्हा आमची सर्व चार पार्ट्यांची मिळून बैठक झाली. त्यात दिलीपबाप्पा रणदिवे असतील, महादेवभाऊ देठे असतील, प्रकाश तात्या पाटील यांचे भाऊ तानाजी काका असतील, डॉक्टर आबासाहेब रणदिवे असतील सरपंच, यांनी सर्वांनी मिळून बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये ठरलं की आपण मिळून पॅनल लावू. ह्याच्या अगोदर ग्रामपंचायत पण तशीच मिळून लढवली होती. ग्रामपंचायत 13+ आम्ही निवडून आणली. आता पण सोसायटीला तसाच अजेंडा होता आमचा. परंतु अचानक काय बुद्धी सुचली तात्यांना आणि असा आम्हाला अनपेक्षित धक्का दिला त्यांनी. गेली 25 वर्ष झाला आम्ही पण राजकारण करतोय. राजकारणात आल्यापासून आम्ही पहिल्यांदा कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक यांचं काम केलं. 10-15 वर्ष आम्ही त्यांचं काम केलंय. त्या गटाशी आमचं जुळलं नाही, आम्ही तात्यांकडे आलो. आम्ही ठाम विरोधक म्हणून त्यांनी पण आम्हाला तीच वागणूक दिली. स्वाभिमानानं आम्ही विरोध करत होतो, ते आमचा विरोध ॲक्सेप्ट करत होतं. आमच्या गटामध्ये असं दुसरं कुठलं वैर्य नव्हतं, राजकीय वैर्य होतं. परंतु हे तात्यांनी हे अचानक का केलंय ही आम्हाला सगळ्यांना विश्वासात घेऊन तुम्ही जर सांगितलं असतं असं करायचं आहे तर ती गोष्ट आम्हाला ॲक्सेप्ट झाली असती. परंतु हा झोपेत दोंडा घातलेला आहे. बघा, आम्हाला प्रश्न पडतोय काय लाग्या बंद आहेत. तुमची 2000 कोटी रुपयाची पतसंस्था आहे, तुम्ही आज तालुक्यात नामांकित पतसंस्था चालवताय. अर्बन बँकेपेक्षा सुद्धा तुमचं व्यवहार चोख आहेत. परंतु सोसायटी म्हणजे सोसायटीचा टर्नओव्हर म्हणजे तात्यांच्या एक वर्षाच्या उसा एवढा सुद्धा नाही. सोसायटीचं भाग भांडवल म्हणजे तात्याच्या एक वर्षाच्या उत्पन्ना एवढं सुद्धा नाही. मग तुमच्या मनात का असा विचार यावा?
असं समजलं जातंय की 800 ते 900 मतदान हे अगतराव मास्तर यांच्याच असल्याचं देखील कळून येते.
नाही, परिचारक पार्टीचं मतदान आदरणीय अण्णांचा गट असेल, काळेसाहेबांचा गट असेल, परिचारकांचा गट असेल, ह्यांनी तत्वाचं राजकारण केलं. पण परिचारकचा हा मोठा गट आहे तुंगतमध्ये, त्यांचा 1000 मतदान ही कंपल्सरी आहे. ते निष्ठावंतच आहेत. ते मोठ्या मालकापासून आलेलं आहे. ते मोठ्या मालकाला बघून त्या लोकांनी आतापर्यंत पार्टीशी एकनिष्ठता बाळगलेली आहे. पण आमच्या गाव लेवलला आमच्या विचारात काय मतभेद झाले म्हणून आम्ही काय 10-20 कार्यकर्ते तात्यांना जाऊन मिळालो. त्याला झाली 10 वर्षे. ग्रामपंचायत तात्यांकडे लढवली. मी तात्यांच्या ग्रामपंचायतीचा ग्रामपंचायत सदस्य होतो गेल्या टर्मला. ह्यावेळेस काय कारणास्तव मला बाहेर थांबावं लागलं, परंतु तात्यांचाच कार्यकर्ता म्हणून आज तागायत काम केलेलं आहे. वेदना व्हायला लागल्यात मनाला आमच्या.
अपेक्षा कार्यकर्त्यांची एवढी मोठी होती नेत्यांकडं, पण त्या नेत्यांनी पात्र राहिले नाहीत.
खरं तर मला असा प्रश्न विचारायचा की डॉक्टर आबा रणदिवे असतील किंवा त्यांच्या आता जे काही सरपंच त्यांनी कारभार चालवतात त्याच्या अनुषंगाने कुठेतरी परत आता आगामी काळासाठी 2 वर्ष झाले आहेत त्यांच्या आता कामाचा देखील त्यांचा गावात विकास पाहताना दिसतो नाही, ते लोक अशी चर्चा देखील करत आहेत. त्याच्यामुळे एकंदरीत कुठेतरी ही दोन दिग्गज नेते परत आता पुन्हा एकत्र आले वाटतं.
40 वर्ष प्रकाश तात्या पाटलांनी सत्ता भूषवली. प्रत्येक वेळेस सरपंच केला आणि वर्षात 2 वर्षात 3 वर्षात सरपंच निघून गेला. हा आतापर्यंतचा इतिहास आहे. पण तात्यांना आत्मपरीक्षण करायची गरज आली. सरपंच आपण करतोय आणि तो सरपंच 2 वर्षात निघून जातोय, तर का निघून जातोय? एखादा चुकला असेल, दुसरा चुकला असेल, 3 वेळा 4 वेळा सरपंच निघून जात आहेत म्हणजे आपली कुठं तर आत्मपरीक्षण करायची गरज आहे. आपण कुठं चुकतोय का, आपण वागणूक देण्यात कुठं चुकतोय का, ह्या गोष्टीची गरज आहे. आबासाहेब रणदिवे एज्युकेटेड माणूस आहे, स्वतंत्र विचाराचा माणूस आहे. ग्रामपंचायतमध्ये किंवा लागणाऱ्या सर्व गोष्टी त्यांनी स्वबळावर ग्रामपंचायत सगळ्यांना घेऊन पुढाकार घेऊन लढवली. त्यांच्या मिसेस सरपंच आहेत, ते एज्युकेटेड कुटुंब आहे. पण स्वतंत्र विचाराची माणसं आणि शिकलेली माणसं ही तात्यांना चालत नाही हे आज समजलं जातंय आम्हाला.
यापूर्वी जे कोणी विरोधक असतील प्रकाश पाटील यांचे, यापूर्वी त्यांनी अनेक त्यांनी देखील असं त्यांच्या भाषणामध्ये असं कळून आलं की त्यांनी यापूर्वी जे विरोधक होते प्रकाश पाटील यांचे वाभाडे काले देखील दिसून आलं होतं, जेणेकरून एक अवैध धंदे कशा प्रकारे गावामध्ये त्यांनी सुरळीत आहे चालू, पोलीस प्रशासनाला कशा प्रकारे त्यांनी केले हे दिसून आलं होतं. पण आता मात्र ते मांडीला मांडी लावून बसले आहेत.
खरं तर हे ज्यांनी वाबाडे काढले इतरांचे त्यांनीच आत्मपरीक्षण करायला पाहिजे की आपण ज्या व्यक्तीवरती टीका करतोय त्या आज गेली 30-40 वर्ष आपण टीका करतो त्यांच्या मांडीला मांडी लावून बसायचा हा त्यांचा विषय आहे. मला यामध्ये जास्त काही बोलायचं नाही, परंतु कालपासून जे काही जवळपास गावातील एक 50 तर ग्रामस्थांनी कॉन्टॅक्ट केला की बाबा की याविषयी बरेचसे मतं व्यक्त केली. ह्या सगळ्यांचा सारांश मी एका गोष्टीत सांगतो. मला डायरेक्टली याचा योगायोग समजा की शेत असते आणि त्या शेतामध्ये ना रस्त्याकडे दोन बाबळे असतात, एक असते रामकाठी आणि एक असते चिलार. जेव्हा पाऊस खूप येतो किंवा वारा ऊन वारा पडतं ना, तेव्हा तो शेतकरी काय करतो की सावलीची अपेक्षा करत असतो आणि मग तो झाडाखाली जाऊन बसतो. पण ती चिलारी झाड असेल किंवा रामकाठी असेल तर त्याचा गुणधर्म असतो, त्याखाली काटे पडलेलेच असतात. आणि मग जेव्हा शेतकरी एका झाडाखाली बसतो तेव्हा त्याला उठून निघताना कळतं यार आपला काटा घुसलेला आहे. दुसऱ्या जेव्हा पाऊस पडतो किंवा ऊन पडतं तेव्हा सावलीच्या अपेक्षा दुसऱ्या झाडाखाली बसतो, तिथं सुद्धा त्याला काटा टोचलेला असतो. परंतु पर्याय दोनच असतात, दोनच झाड त्या शेताकडेला असतात, त्यामुळे इतर आहे तर तिथं त्या सावलीला जावंच लागत असतं. कालांतराने काय होतं, शेजारी एक वडाचं झाड उगवतं.
ते रोपटं जसं मोठं व्हायला लागेल तसं लोक काय करतात तर हळूहळू हळू त्या वड्या झाडाखाली सुद्धा बसायला चालू करतात. 2-2.5 वर्षात ते रोपटं होतं, थोडंसं मोठं व्हायला लागतं आणि त्या चिलारी दोघींचं एकमेकाविरोध होता की कोणाकडे जास्त, पण त्यांना जाणवायला लागलं की आता ही जी माणसं आहेत ना ती त्या वडाच्या झाडाखाली जाऊन बसायला लागलीत बऱ्यापैकी. मग त्या लोकांना जाणवत होतं की बाबा इथं कुठल्याही झाडाखाली काटे टोचत होते, वडाचा सावली देतं या, कधी त्यांना आपल्याला काटा टोचले नाहीत. मग त्या दोन चिलारीने आता विषय केला की अरे बाबा आपलं अस्तित्व चाललंय, आपल्या सावलीला कोण आता बसतंय की नाही, शंका यायला लागली. मग आता आपण काय करूया, त्या वड्या झाडाला एक काटा टोचवायचा प्रयत्न करूया. आणि ह्या सगळा ह्या मतीत सारांश असा आहे की यामुळेच हे सगळं गावात जे काही घडामोडी घडलेत ना त्यामुळेच घडले आहेत. त्या वडा झाड जर खाली पानं गाळतं ना, त्या पानावर तुमचा पाय जरी पडला ना तर ते एखादा गालीच्यासारखा स्पर्श असतो. मला वाटतंय की हे वडा झाड असंच मोठं होत जाणार आहे. कुणी किती काय केलं तर वडा झाडाची जबाबदारी आहे की शेकडो हजारो लोकांना सावली देणं आणि पुढे ते तेच काम करत आहे. आता सगळ्यांना जे काय माझ्या मेसेजमुळे समजायचे ते समजून आलं असेलच.
खरं तर अनेक आता राजकारण तुम्ही पाहिलं असेल, 40 वर्षापासून पहिल्यांदाच असं घडते, काय वाटतं एकंदरीत?
सो का वाटतंय म्हणल्यावर आता तुम्ही बऱ्याच जणांना विचारलं, त्यांनी उत्तर तुम्हाला दिले. हे सोसायटीचं पॅनल लागलं गावात, त्या टायमाला गावातले सर्वजण आम्ही बसून म्हणजे हे आघाडी म्हणून पूर्वी आम्ही आघाडी केली होती, आघाडी मिळून ग्रामपंचायत जिंकली होती. त्या यादीत
का झाले असं वाटतं, का झालं?
आता का झालं त्यांना विचारावं लागेल, का केलं त्या नेत्याला विचारा ना. मतदान 300 कमी करायचं तुम्हाला काय कारण आलं, त्या जे असेल त्याला नेते घ्या.
एकंदरीत माझा शेवटचा प्रश्न आपल्याला आहे, अपेक्षा होती असं घडेल असं?
मुळात विविध कार्यकारी सोसायटी एक नंबरमध्ये 7-8 वर्षे ह्याच्या अगोदरची निवडणूक होऊन 7-8 वर्षे झाले, त्याच्यानंतर आता निवडणूक लागली. सत्ताधारी पार्टीने काय बाबा ज्याच्या नावावर एक गुंठा क्षेत्र नाही निवडून येण्यासाठी असे बोगस सभासद किंवा बिगर शेतकरी असणारे सभासद एका कुटुंबातले 4-4 5-5 सभासद केले, त्यामुळं त्यांचा विजय झाला. आम्हाला तो विजय मान्य आहे. पण आम्ही 7-8 वर्ष झालं त्या सोसायटी कसलंही बघत नव्हतो किंवा त्या संस्थेशी काही आमचा संबंध नसल्यासारखा असं आम्ही राहिलो. तरीसुद्धा आम्हाला आहे त्या मतदारापैकी 300 मतं पडली आम्हाला. मतदारांनी आम्हाला सहकार्य चांगलं केलेलं आहे. तिथून पुढे बी आम्ही त्यांच्यासाठी काम करणार आहोत.
का भूमिका घेतली गेली?
हे ह्यात जे दुसरं 300 मतदान जे कमी केलं आणि त्यांनी वाढवलं, त्यात काय गोष्टीत आम्ही कमी पडलो असं समजतो. आणि ते मतदाराला मतदानच नव्हतं तर मतं आपल्याजवळ भयंकर लोक होती, पण 300 लोक जर ह्यातली कमी केलेली असली तर मग मोठा तो दोष होता, हे एक सांगायचं मला.